मित्रांनो नमस्कार, मी गजानन खंदारे. कामाच्या गोष्टींबाबत आपण बोलत असतो. तुम्ही जर व्यवसाय किंवा नोकरीच्या शोधात असाल तर तुमच्यासाठी हा तीन मिनिटाचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. सध्या सगळीकडे बेरोजगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे आणि अशा स्थितीमध्ये हाताला काम नाही किंवा नोकरी नाही, बेरोजगारी वाढलेली असताना प्रत्येक जण हा कुठल्या ना कुठल्या व्यवसायाच्या किंवा कामाच्या शोधात आहे. आणि तुम्ही जर ऑनलाईन व्यवसायाशी संबंधित असाल तर तुमच्यासाठी हा पन्नास हजार ते एक लाख रुपये दर महिन्याला मिळवून देणारा हा व्यवसाय आहे किंवा नोकरी आहे असं म्हणायला हरकत नसावी. अ, व्यवसाय काय आहे, त्याचं स्वरूप काय आहे आणि हा प्रत्येकासाठीच उपलब्ध राहणार नाही. परवानगी किंवा अप्रुव्हल प्राप्त झाल्याच्या नंतरच हा व्यवसाय तुम्हाला करता येईल. एक या माध्यमातून राष्ट्रीयकृत बँकेसोबत जोडण्याची संधी तुम्हाला या माध्यमातून उपलब्ध होत आहे. अ, बऱ्याच अ, राष्ट्रीयकृत बँका आपलं स्वतःचं एक बी सी मॉड्यूल असं उभं करत आहेत, ज्याला आउटसोर्सिंग बिझनेसही असं म्हणतात. अ, गेल्या पंधरा वर्षापासून मी आउटसोर्सिंगसोबत काम करत आहे. त्या दृष्टीनं जी सत्य किंवा वस्तुनिष्ठ माहिती असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे या हिशोबाने हा व्हिडिओ आहे. जर तुम्ही एखाद्या अ, तालुक्याच्या ठिकाणी राहत असाल किंवा तुमचं गाव थोडं अ, तीन हजार लोकसंख्येच्या वरचं असेल आणि एक चांगला स्पॉट असेल आणि त्या संबंधित बँकेच्या राष्ट्रीयकृत बँकेच्या कार्यक्षेत्रात जर तुमचं गाव येत असेल तर तुम्हाला हा व्यवसाय सुरू करता येईल. यासाठी अट एकच आहे की तुम्हाला एक स्वतःची किंवा अं, भाड्याची, ज्याच्यामध्ये तीन वर्षाचं ॲग्रीमेंट, रेंट ॲग्रीमेंट असणं महत्त्वाचं आहे. अ, तीनशे साडेतीनशे स्क्वेअर फूट जागा ही तुमची मोक्याच्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी तुम्हाला दहा ते पंधरा हजार रुपये खर्च करावे लागणार आहेत. ते याच्यासाठी की तुम्हाला त्या ठिकाणी बोर्ड किंवा बँकेच्या सूचनेनुसार त्या ठिकाणी त्याचं डिस्प्ले तयार करावा लागणार आहे. अ, तो खर्च तो तुमचाच असेल. अ, त्यानंतर तुम्हाला अ, दर महिना फिक्स बारा हजार रुपये भाडं त्या माध्यमातून मिळणार आहे आणि सोबतच त्या बँकेसोबत म्हणजे त्या राष्ट्रीयकृत बँकेसोबत व्यवसाय प्रतिनिधी म्हणून जुडण्याची संधी मिळणार आहे. म्हणजे बँकेचे सगळे व्यवहार तुम्ही त्या ठिकाणी बसून करणार आहात. त्या प्रत्येक व्यवहारावर तुम्हाला कमिशन मिळणार आहे. सोबतच बँकेचे जे काही अदर प्रोडक्ट आहेत, जसं की वेगवेगळे लोन्स असतील, रिकव्हरी असेल, वसुली असेल किंवा वेगवेगळे अजून काही दुसरे प्रोडक्ट्स असतील, तर ते तुम्हाला त्या संबंधित ऑफिसरच्या अंतर्गत तुम्हाला फक्त सोर्स करून द्यायचे आहेत. म्हणजे कळवायचे आहेत की एखाद्या व्यक्तीला समजा हाऊसिंग लोनची गरज आहे आणि तुम्ही त्याची लीड जर बँकेकडे फॉरवर्ड केली तर तुम्हाला पॉईंट अठरापासून तर सात हजारापर्यंत त्याच्यातून कमिशनही मिळणार आहे. अ, नेमका हा व्यवसाय कुणाला सुरू करता येईल, कसा सुरू करता येईल, अ, याबाबत अं, काही अजून माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विस्तृत माहिती आम्ही दिलेली आहे आणि कुणाशी संपर्क साधायचा याची माहितीही त्याच्यामध्ये दिलेली आहे. अ, त्याचे मोबाईल नंबर दिलेले आहेत. तुम्ही आमच्यासोबत सुद्धा या संदर्भात संपर्क करू शकता. कारण अ, बऱ्याचदा ऑनलाईन माहितीच्याद्वारे फसवणूक करणारी अनेक तत्व समोर येत असतात आणि अशा स्थितीमध्ये जो काही तुम्ही बँकिंग व्यवहार सुरू करणार आहात तर तुम्ही त्या बँकेच्या दहा किलोमीटरच्या किंवा बारा किलोमीटरच्या पंधरा किलोमीटरच्या रेडियसमध्ये म्हणजे कार्यक्षेत्रात येणं असणं आवश्यक आहे. तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी त्या संबंधित बँकेची ब्रँच असणं आवश्यक आहे. ती ब्रँच तुमच्या जागेवर, निवडलेल्या जागेवर ती स्वतःचं ए टी एम त्या ठिकाणी बसवेल. ते ए टी एम बसवल्याच्या नंतर बँक स्वतःचं A T M operating system ही स्वतःच सांभाळणार. फक्त त्या बदल्यात तुम्हाला त्या जागेचं भाडं म्हणून बारा हजार रुपये तुम्हाला मिळणार. त्या बदल्यात त्याच्यासाठी तुम्हाला बँक सांगेल त्याप्रमाणे दहा पंधरा हजार रुपये खर्च करून पाहिजे तसं ते डिझाईन तुम्हाला ते करून द्यावं लागणार आहे. त्या ठिकाणी सोबतच तुम्ही त्या ठिकाणी बसणार आहात. तुम्ही बसल्याच्या नंतर तुमच्याकडे एक परवाना मिळेल बँकेचा की तुम्हाला एक बँकेचे व्यवहार करण्यासाठी मग तुम्ही पैशाचे व्यवहार त्या ठिकाणी करू शकता. पैसे काढणं, टाकणं, नवीन खाते उघडणं, कर्जाच्या केसेस बँकेकडे फॉरवर्ड करणं किंवा लीड जनरेट करून देणं आणि प्रत्येक गोष्टीवर तुम्हाला मोबदला मिळणार आहे. जवळपास सरासरी जर चांगलं काम केलं तर पन्नास हजार ते एक लाख रुपयापर्यंत बरंच यातून इन्कम मिळणार आहे. दोन हजार अकरामध्ये हे बी सी मॉडेलचं कन्सेप्ट उभं राहिलं होतं. दोन दोन लाख रुपयापर्यंत ब लोकांनी अर्निंग याच्यातून कमावलं. नंतर दोन हजार अठरामध्ये याच्यामध्ये तांत्रिक अडचणी उद्भवत असल्याने थोडासा हा व्यवसाय कमी झाला. आता पुन्हा एकदा नव्याने बी सी मॉड्यूल जे आहे ते बँकाचं उभं राहत आहे. सध्या सेंट्रल बँक ऑफ इंडियाने ही स्कीम आणलेली आहे. तर त्या जवळपासच्या शाखांसाठी त्या गावांची यादी आम्ही तुम्हाला लगेच याच्या खालच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये देत आहोत की कुठल्या कुठल्या गावासाठी हे सेंटर असणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही सगळी माहिती तुमच्यासाठी दिलेली आहे. तर ज्यांना या गोष्टीची गरज असेल त्यांनी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये क्लिक करावं. तुमच्या काही सूचना असतील किंवा प्रश्न असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.